शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव समितीच्या अध्यक्षपदी सुभाष पवार यांची निवड करण्यात आली आहे.
19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती जल्लोषात साजरी केली जाणार असून याच पार्श्वभूमीवर सोलापुरात शिवस्मारक सभागृहात श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची पूर्वनियोजित बैठक आयोजित करण्यात आली होती. सुरुवातीस आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ मूर्तीस व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर दिवंगत स्वर्गीय माजी नगरसेवक सुनील कामाठी यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी व्यासपीठावर श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नानासाहेब काळे, कार्याध्यक्ष श्रीकांत डांगे, शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे, जयकुमार माने, मनीष देशमुख, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, राजन जाधव, अमोल शिंदे, माऊली पवार, विनोद भोसले, सुनील रसाळे, शिवाजीराव घाडगे, राजाभाऊ सुपाते, विनोद भोसले, विजय भोईटे, विजय पुकाळे, बाळासाहेब पुणेकर, बजरंग जाधव, नागेश ताकमोगे, श्रीकांत घाडगे, अंबादास शेळके, शिवकुमार कामाठी, विक्रांत बानकर, लहू गायकवाड, जयवंत सलगर, भाऊसाहेब रोडगे, प्रताप चव्हाण, राजू अलुरे, माजी अध्यक्ष मतीन बागवान, लता फुटाणे, देवीदास घुले यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यानंतर नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यानुसार अध्यक्षपदी सुभाष पवार यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी रवी मोहिते, उपाध्यक्ष अर्जुन शिवसिंगवाले, अंबादास सपकाळे, दिलीप बंदपट्टे, नागेश यलमेळी, मनीषा नलावडे, महिला सचिव लता ढेरे, सहसेक्रेटरी सचिन तिकटे, खजिनदार सुशील बंदपट्टे, सहखजिनदार गणेश माळी, मिरवणूक प्रमुख म्हणून महेश दाराशिवकर, उपमिरवणूक प्रमुख नामदेव पवार, कुस्ती प्रमुख बापू जाधव, अमर दुधाळ, प्रसिद्धी प्रमुख म्हणून वैभव गंगणे, बसू कोळी यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल नूतन कार्यकारिणीचा सत्कार सोहळा यावेळी पार पडला. यावेळी शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी विविध मंडळांनी स्पर्धा लावून डॉल्बीचा कर्कश आवाज वाजवून एकमेकात चढाओढ करण्यापेक्षा लेझिमचे उत्कृष्ट डाव आणि मर्दानी खेळ सादर करावेत, सामाजिक उपक्रमांवर प्राधान्यानं भर द्यावा, मिरवणुका थाटात निघाल्याच पाहिजेत पण पारंपरिक पद्धतीनं वाद्यवृंद लावून असं जाहीर आवाहन त्यांनी याप्रसंगी केलं. यानंतर राजन जाधव यांनी प्रत्येक मंडळाच्या मिरवणुका छत्रपती संभाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापर्यंत जाण्यासाठी प्रत्येक मंडळानं सहकार्य करणं अपेक्षित असल्याचं आवाहन केलं. तर माजी विरोधी पक्षनेते अमोल शिंदे यांनी शिवजयंती मिरवणुकीत वाद होणार नाही त्याची प्रत्येक शिवभक्तानं काळजी घेणं गरजेचं आहे असं मत मांडलं.
ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी प्रत्येक मंडळाच्या मिरवणुका जल्लोषात निघाल्या पाहिजेत. या मिरवणुका काढत असताना मध्यवर्ती मंडळ ट्रस्टच्या वतीनं दिलेल्या आदेशांचं पालन करावं असं आवाहन केलं. उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी डीजे आणि लेझिम अशा मंडळांच्या स्वतंत्र एक रांगा करून त्या त्या मंडळांना दिलेल्या रांगानुसार जाण्याच्या सूचना करा अशी विनंती मध्यवर्ती महामंडळाकडे आपल्या भाषणातून केली. या बैठकीस शिवभक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे दरवर्षीप्रमाणे यावर्षी नियोजन बैठक संपन्न झालेली आहे. यावर्षीच्या उत्सव अध्यक्षपदी पानवेस तालमीचे सुभाष पवार यांची निवड करण्यात आलेली आहे आणि यावर्षी 15 फेब्रुवारी या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिष्ठापना डाळिंबयार्ड मैदान इथं होणार आहे. 17 तारखेला दरवर्षीप्रमाणे भव्य जंगी कुस्त्यांचं मैदान भरणार आहे. 18 तारखेला संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देशामध्ये ज्याची आतुरतेने वाट बघितली जाते आणि ह्या सोहळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झाला आहे, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा रात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी लाखो माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना मध्यवर्ती महामंडळाची विनंती आहे, आवाहन आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळणा सोहळ्यासाठी त्यांनी मोठ्या संख्येनं 18 तारखेला रात्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. मला अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल मी सर्व मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष, ट्रस्टी सदस्य सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि मला दिलेल्या संधीचे मी सोनं करतो.